श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का आज हा स्वामी संदेश ऐकलास तर तुझी अपेक्षा पूर्ण नक्कीच होणार. पुढच्या क्षणाला तुझे सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, आज स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्याचं पान आता बदलणार आहे. आयुष्य तुम्हाला पुढच्या स्तरावर नेणार आहे. अडकलेली सर्व कामे मार्गी लागणार आहेत. तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि खरा स्वामी भक्त टाईप करा. तू आहेस स्वामींचे बाळ, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. हा संदेश खास तुमच्यासाठी. आयुष्यात तुमच्या संकटात जे तुमची साथ सोडत नाहीत तेच स्वामींच्या सावलीप्रमाणे असतात. कवडी मोल किंमत करणाऱ्यांना आयुष्यात प्राधान्य देऊ नकोस. वेस्टर्न करून कितीही छान असलं तरी माणूस ओळखायला चुकतो. चेहरा पाहिल पण मन पाहत नाही, चव कळत नाही, म्हणून गाढव तर उगाचच बदनाम आहे. वायफळ बडबड करणाऱ्यासमोर वेळ वाया घालवू नका. आयुष्यात पुढे काय होईल याचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नकोस, पश्चाताप होईल. असं काहीच करू नकोस. स्वामी आहेत नेहमी पाठीशी, काळजी करू नकोस. जे इतरांसाठी खड्डा तयार करतात त्यांच्यासाठी ही कुठेतरी दरी कायम असते. चांगल्या मार्गावर अडचणी येतात, पण पुढे जाऊन अडचणी याच मार्गावर संपतात. तुझं कल्याण करण्याकरिता स्वामी माऊली आहेत सर्व ठाई. फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. सगळे तुमचा आदर तेव्हाच करतील जेव्हा तुमची भाषा गोड असेल. मग तुमच्याजवळ किती पैसा, संपत्ती असेल किंवा नसेल याने त्यावेळी काही फरक नसेल. चुकीच्या स्वभावामुळे तुमचा आदर होत नाही. स्वतःमध्ये बदल करा, मग तुम्हाला कुणी बोट उचलणार नाही. सगळे तुमचा आदर तेव्हाच करतील. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ टाईप कर.
जर तुम्हाला कधीही 2 मिनिटे थांबायला वेळ असेल, विश्वास इतरांवर नाही स्वतःवर असेल, तुमची फसवणूक होणार नाही. इच्छा पूर्ण होण्यास वेळ लागणार नाही. मान्य करायलाही मनाची तयारी हवी. तुमचं कुणी नुकसान करणार नाही. तुमच्याकडे सुख असेल तेव्हाच तुम्हाला विचारतील, दुःख असेल तेव्हा तुम्हाला दुर्लक्ष करतील. आपली म्हणणारी माणसेच तुमच्या मार्गात कित्येकदा आड येतील, म्हणून कुणाला मनावर घेऊ नकोस. अरे बाळ, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला अजून काही खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. तसं बघितलं तर सगळे तुझ्या मनाचे खेळ असतात. तू ठरवलेल्या गोष्टी पूर्ण होत नाहीत. तुम्हाला प्रत्येक कामात अडचणी येतात. दुःख पाठ सोडत नाही. मनात खूप विचार येतात. जेव्हा स्वामी तुमची परीक्षा घेत असतात. परिस्थिती कुठलीही येऊ देत, तुम्ही डोकं शांत ठेवून कर्म करत राहा. काही वाया जाणार नाही. संकटे तुम्हाला लढण्याची ताकद देतात, पण कुठल्या डिस्काउंट देत नाहीत. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त एवढेच काय विचार कर. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून कुठल्याही कामाला सुरुवात कर. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी लोक तुमचा फायदा घेतात, तुम्हाला अडचणीत आणून सोडतात. मानसिक त्रास होईपर्यंत सहन करायला तुम्ही कोणाचेही कर्ज घेतलेले नाहीत. लक्षात असू द्या बाळा, सहमत असशील तर लगेच हो मी सहमत आहे म्हणून सांगायला विसरू नकोस. कितीही प्रामाणिक आणि चांगले राहिलात तरी परिस्थिती उलटच होत असते. जसं काय वेळ तुमचीच परीक्षा बघत असते. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, बघ तर स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. वेळ प्रसंगी तुझ्या कामाचं कौतुक करणारे आणि तुला नावे ठेवणारे हे जगच आहे. जास्त काही मनावर घेऊ नकोस. वेळ आली की सगळ्या गोष्टी होतील. फक्त विश्वास ठेव स्वामींवर, काळजी करू नकोस. स्वामी सदैव तुझ्या पाठीशी आहेत. लोक परिस्थितीनुसार वागत नाहीत, उलट परिस्थितीच त्यांचं खरं रूप दाखवत असते. लोकांना अंतर्मन पाहायला वेळ नाही, म्हणून पोशाखावरून किंमत ठरवत असतात. जर का सहमत असाल तर या संदेशाला पुढे शेअर करा. नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण आज मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस.
अरे बाळा, यापुढे तर सर्व काही चांगलं तुझ्या मनासारखंच होणार आहे. निराश होऊ नकोस. विश्वास असेल तर चिंताही करू नकोस. खूप कमी लोक असतात जी तुमच्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद देऊन जातात, तुम्हाला सोनेरी आठवणीचे क्षण देऊन जातात. वेळीच ओळखा त्या स्वभावाला जी पुन्हा संकट बनून येणार नाहीत पुढच्या क्षणाला. कधी कधी तुम्ही यशाच्या किती जवळ आहात तुम्हाला याची कल्पना येत नाही. तुमचा तिरसट स्वभाव जोपर्यंत तुम्ही सोडत नाही. अनेक अपयशाचं कारण म्हणजे माणसाचा स्वभाव जे तुम्हाला पुढे जाऊ देत नाही. कधी मनात नकारात्मक विचार आणू नका. स्वतःनंतर देवावर विश्वास ठेवा. आज जरी अनेक विचार असतील तुमच्या मनात, सगळं चित्र बदलेल. थोडा तरी विश्वास स्वतःवर ठेवा. लोक तुम्हाला जरूर म्हणतात की तू चांगलं काम कर, मात्र हे कधीच म्हणणार नाहीत की माझ्यापेक्षा चांगलं काही काम कर. जर असेल अनुभव तर हो म्हणा. स्वामींना शरण आलात तर स्वामी सोबत असताना सगळं काही चांगलंच घडणार. आयुष्यात काही कमी पडणार नाही. सुरुवात नेहमी कठीण असते. हार मानू नकोस, विश्वास ठेवून तर बघ. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण देवाला तुमची मनस्थिती बदलायची असते. कोणतीच गोष्ट कायम राहत नाही. तुमची दुःखे ही टिकणारी नसतात. चांगुलपणा आणि प्रामाणिकपणा हे तुमचे संस्कार असले तरी अन्याय आणि चुकीला साथ देऊ नका आणि सहनही करू नका. यशस्वी व्हायचं असेल तर पुढे बघून चाला, मागे लक्ष देऊ नका. बाळा, आयुष्यात जास्त सुख मिळाले तर वळून बघ, मी तुझ्या मागे असेन. पण दुःखामध्ये वळून बघू नकोस, कारण तेव्हा मी तुझ्या सोबतच असेन. अरे बाळा, आज तू हा संदेश ऐकलास, मला समाधान मिळालं, तुला आनंद वाटला, यातच सगळं आलं. या जगात पैशापुढे कोणी कोणाचा नसतो. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत हा असतोच. स्वामी सांगतात, बाळा संयम ठेव, विश्वास ठेव, काळ बदलणार. चांगल्या गोष्टींना थोडा वेळ तरी लागतोच. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला सांगत आहे. सहमत असशील तर होय कमेंट कर. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. काळजी करू नकोस, मी आहे. फक्त तू तुझा मार्ग चालत राहा. मी तुझ्या नेहमी पाठीशी आहे. केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.